धुळे जिल्हा काँग्रेसला मोठे खिंडार. माजी खासदार DS Ahire Ajit पवारांच्या राष्ट्रवादीत दाखल. माजी खासदार, माजी आमदार आणि सेवानिवृत्त उपजिल्हाधिकारी DS Ahire यांनी काँग्रेसला रामराम ठोकत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत NCPमध्ये मुंबई येथे जाहीर प्रवेश केलाय. अजित पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या या पक्षप्रवेशामुळे धुळे जिल्ह्यातील काँग्रेसमध्ये मोठं खिंडार पडलं असून विशेषतः साक्री विधानसभा मतदारसंघात काँग्रेसला धक्का बसलाय. मिळालेल्या माहितीनुसार अहिरे हे गेल्या काही काळापासून काँग्रेसमध्ये घुसमट अनुभवत होते. गेल्या निवडणुकीत ते काँग्रेसचे प्रमुख दावेदार असतानाही त्यांना डावलण्यात आलं होतं, अशी त्यांची भावना होती. त्यामुळेच त्यांनी काँग्रेस सोडण्याचा निर्णय घेतल्याचे बोलले जात आहे. DS Ahire यांनी खासदार म्हणून काम करताना धुळे जिल्ह्यात भरीव विकास कामे केली आहेत. त्यांच्या कार्यकाळात जिल्ह्यातील अनेक नद्यांवर छोटे बंधारे बांधण्यात आले. त्यामुळे स्थानिक शेती आणि पाणी पुरवठ्याला मोठा फायदा झाला. आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात ज्येष्ठ नेते शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यामुळेच झाल्याचे DS Ahire यांनी यावेळी सांगितले. त्यांनी पुन्हा एकदा आपल्या मूळ विचारांच्या पक्षात परत आल्याचे समाधान व्यक्त केले. अहिरे यांच्या प्रवेशामुळे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला धुळे जिल्ह्यात विशेषतः साक्री विधानसभा क्षेत्रात बळकटी मिळेल, असे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. ब्युरो रिपोर्ट, साक्री, सहसंपादक अनिल बोराडे.
धनाजी सीताराम अहिरे, माजी आमदार, माजी खासदार आणि सेवानिवृत्त उपजिल्हाधिकारी. मी दिनांक 5 जून 2025 रोजी मुंबई येथे माननीय राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. मला काँग्रेसमध्ये राहण्याचा आता इंटरेस्ट नव्हता. त्याला बरीचशी कारणं आहेत. प्रमुख कारण म्हणजे मी दावेदार असतानाही 2024मध्ये विधानसभा साक्री तालुक्याची उमेदवारी माझी डावलली गेली. माझं तिकीट जिल्ह्यातील BJPच्या बड्या नेत्याच्या प्रेशरला बळी पडून बाळासाहेब थोरात यांनी कापलं आणि आज सध्याचे नंदुरबारचे खासदार गोवाल पाडवी यांनी देखील माझ्या नावाची उमेदवारी शिफारस केली नव्हती, तीही नाराजी होती. एकूण एकंदर पक्षामध्ये काही राहण्यात रस वाटत नव्हता आणि त्याचबरोबर अजितदादा यांचे माझे जुने संबंध होते. मी 10 वर्षे विधिमंडळात त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम केलेले होते. शिवाय मला राजकारणातच मुळात शरद पवार साहेबांनी आणलं. त्यावेळेस अजितदादांचा मोठा पुढाकार होता आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी खासदार असतानाही जिल्ह्यात बरीचशी कामं केली. मोठमोठी कामं त्यावेळेस जिल्ह्यातली धुळे मतदारसंघातली केली. आमदार असतानाही बरीचशी कामं केली. विशेषतः आमदारकीच्या काळामध्ये जोड रस्ते करण्याचं आणि छोटे छोटे बंधारे आणि पूल हे पांझरा नदीवर, कान नदीवर आणि जामखेडी नदीवर फार मोठ्या प्रमाणात बांधलेत. जोड रस्त्याच्या बाबतीत मी एक भरीव काम केल्याचं त्यावेळच्या बांधकाम मंत्र्यांनी मला शाबासकी दिली होती, माननीय भुजबळ साहेबांनी आणि डॉक्टर गावितांनी. शिवाय माननीय कैलासवासी आदरणीय विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना 2007मध्ये ज्यावेळेस अतिवृष्टी झाली होती, महापूर आले होते, त्यावेळेस पिकांचं, घरांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान तालुक्यात झालेलं होतं. तर त्यावेळेस फार मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई या तालुक्याला, आपल्या साक्री तालुक्याला मिळवून दिली होती. मला स्वतः विलासराव देशमुख साहेब आणि RR Patil साहेब तत्कालीन गृहमंत्री यांनी स्वतः विचारलं होतं की हे तुम्ही कसं एक कागदपत्र. तर म्हटलं मी रेव्हेन्यू तहसीलदार प्रांत अधिकारी म्हणून काम केलेलं आहे आणि हल्लीचे आमचे तहसीलदार प्रांत सगळेजण ओळखीचे होते. त्या सर्वांनी मला चांगलं सहकार्य केलं. त्यांनी वस्तुनिष्ठ पंचनामे केल्यामुळे आणि तालुक्यातील पोपटराव सोनवणे, आणखी इतर कार्यकर्ते, दिलीप काकुस्ते या अशा कार्यकर्त्यांनी पंचनामा करण्याकामी चांगली मदत केली. आम्ही 4 दिवस 3-4 गाड्या फिरून महसूल खात्याच्या स्टाफ बरोबर फिरलो आणि त्यावेळी साधारणतः नुकसान भरपाई तालुक्यात एकट्या साक्री तालुक्याला मिळवली होती. म्हणजे तालुका वाईज राज्यात प्रथम क्रमांकावर होतो. त्यावेळेस मुख्यमंत्री महोदय आणि RR Patil यांनी शाबासकी दिली होती. शिवाय महसूल गावं जे छोटे मोठे मोठे पाडे होते आपल्या तालुक्यात, सुकापूर गावात माळ्याचा पाडा, बोळ्याचा पाडा, हारपाडा, नंतर चोपाळ्यामध्ये राईचापाडा, रायनापाडा, काकरपाडा वगैरे अशी मोठी गावं होती. हे अशी एकूण 42 स्वतंत्र महसूल गावं करून आणली. ही कामगिरी फार मोठी होती असं म्हणून त्यावेळच्या महसूल मंत्र्यांनीच मला स्वतः सांगितलं होतं. आणि ते स्वतंत्र गावं झाल्यामुळे पर्यायी त्या गावांचं आज काही गावांना ग्रामपंचायती निर्माण झालेल्या आहेत, काही गावांना नवीन कोतवाल मिळालेला आहे, काही गावांना नवीन ग्रामपंचायत झाल्यामुळे ग्रामपंचायत शिपाई, सरपंच या कर्मचारी असे मिळालेले आहेत, अंगणवाडी सेविका मिळालेले आहे. त्यामुळे तालुक्यात 42 नवीन अंगणवाडी सेविका, 42 नवीन कोतवाल आणि 42 पैकी 28 ग्रामपंचायती झाल्यात.
भूमिका नाही, आता तुमची भूमिका आता.
मला खात्री आहे, माननीय राज्याचे कणखर नेतृत्व अजितदादा पवार साहेब हे जे तालुक्यातले काही मोठी कामं आहेत ते करून घेण्यासाठी मदत करतील आणि कार्यकर्त्यांनाही मी सोबत घेतलेले आहे. प्रवेशाच्या वेळेस माझ्याकडे 5-6 माजी जिल्हा सदस्य, पंचायत समिती सदस्य होते आणि त्या ठिकाणी व्यवस्थित भेट झाली, प्रवेश व्यवस्थित झाला. जिल्ह्यातीलही बरेच जवळजवळ 280 कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रवेशाच्या ठिकाणी होते.